नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण वेगळ्या पद्धतीने वेगळ्या चवीची शेवग्याची shengachibhaji कशी करायची हे बघणार आहोत. ही भाजी चवीला अगदी भन्नाट लागते, न खाणारीसुद्धा अगदी चवीने खातील, ही माझी गॅरंटी आहे. आपण या भाजीला टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकतो, थंड झाल्यावर सुद्धा आपण याला अगदी चवीने खाऊ शकतो, अशी ही भाजी तयार होते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा घेताना आपल्याला एकदम बारीकसुद्धा निवडून घ्यायच्या आहेत, त्या थोड्याशा जाडसर असल्या पाहिजेत, आतमध्ये मांस आणि आतमध्ये थोड्याशा कोवळ्या बियाही असल्या पाहिजेत, त्यामुळे खाण्यासाठी ही भाजी अतिशय टेस्टी लागते आणि खायला चवसुद्धा छान येते. तर अशा पद्धतीने इथे मी बारीक कट करून घेतलेले आहे आणि ह्याला आपल्याला सोलूनसुद्धा घ्यायचे आहेत. आता ह्याला पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि त्यानंतर आता आपल्याला एका पॅनमध्ये थोडं तेल घालायचं आहे. आपल्याला 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती या शेवग्याच्या शेंगा आपल्याला 2-3 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. शेंगांवरती थोडेसे कालपट डाग दिसू लागले ना की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ टाकल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्यामुळे ना अशा शेंगा पटकन शिजल्या जातात आणि आपल्या ह्या चवीलासुद्धा छान लागतात. थोडंसं मीठ याच्यामध्ये लागलं जातं, त्यामुळे चवीलासुद्धा ह्या छान लागतात. आता आपल्याला हे काढून घ्यायचं बघा, तुम्ही बघू शकताय बघा थोडेसे डाग दिसू लागलेत, आपण ह्याला काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं आहे. त्यानंतर तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडू लागली, छान फुलली ना, त्यानंतरच आपल्याला हळद घालायची आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही कांद्याऐवजी कांद्याची पेस्ट घातलीत ना तरीही चालेल, मस्त त्याची ग्रेव्ही छान होते. त्यानंतर आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आणि कांदा दोन्ही पण तुम्ही पेस्ट करून वापरलीत ना तर भाजीला आणखीनच जास्त चव छान येऊ शकते, मस्त त्याची ग्रेव्ही घट्ट बनेल. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेली shevgyachya shengachi bhaji खायला खूप छान टेस्टी लागते, नक्कीच ट्राय करून बघा. आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे इथे मी लाल तिखट मसाला घातलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे मी 1 चमचा, त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला वापरलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सगळा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
पाणी घातल्यामुळे आपला हा मसाला खाली जळणार नाही आणि एक वाफ छान तयार होईल आणि या मसाल्यामध्ये छान अशी ग्रेव्ही तयार होईल. आता कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे आणि लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं पाणी पुन्हा याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरतीच ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगांना आपला मसालासुद्धा छान लागला ना की ह्या शेवग्याच्या शेंगा खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. बघा तुम्ही बघू शकता, बघा बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी तयार होते. आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. हे भाजलेले शेंगदाण्याचा कूट मी इथे घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं आपल्याला ह्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलं ना तरी चालेल. पाण्यामुळे छान अशी वाफ तयार होते आणि आपले हे शेंगा छान अशा शिजल्या जातात. तर तुम्ही बघू शकता बघा छान आता शेंगा आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्कीच करून बघा. न खाणारेसुद्धा अगदी बोटे चाटून चाटून खातील, इतकीही छान लागते. आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे ना मस्त टेस्ट येते. आणि पुन्हा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि भाजी खाण्यासाठी आपली इथे ही तयार झालेली आहे. आता गॅस मी इथे बंद करून घेतलेला आहे. आता भाजी खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ह्या भाजीला देऊ शकता. तुम्हाला माझ्या पद्धतीने केलेली शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.